राज्य शासनाने क्रांती ज्योती साहित्यीबाई फुले क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर केल्याबद्दल या महाराष्ट्र सरकारचे अभिनंदन या ठिकाणी केलेले आहे पहिल्या प्रथम आम्ही बौद्ध विवार या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले साहित्यबाई फुले यांच्या कुठल्याला या ठिकाणी अभिवादन करून त्या कार्यक्रमाला सुरुवात केली आणि मदाकी आनंद उत्सव साजरा केला ज्या दाम्पत्यांनी आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून सर्व भारतातील महिलेंना ज्यांना शिक्षणासाठी प्रवृत्त केलं अशा सावित्रीबाई फुले आणि त्यांना प्रथम शिक्षण देऊन सावित्रीबाई फुलेंना शिक्षिका मुख्याध्यापिका बनवलं असे सूर्य ज्योतिबा फुले या दाम्पत्यांना भारतरत्न पुरस्कार मिळतो खरं म्हणजे ही खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे ज्यांच्यामुळे आज आपल्या महिला राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचल्या ज्यांच्यामुळे आज आपल्या महिला मोठमोठ्या मुद्यावर गेल्या शिक्षणाच्या माध्यमातून ज्या महिलांनी आपलं कौतुंब सिद्ध केलं अशा महिलांना शिक्षणाचा प्रवाह आणण्याचं जे कार्य के केलं त्या दाम्पत्यांना आज भारतर खरं म्हणजे कौतुकाची गोष्ट भारत सरकारच्या वरती गेलो त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने दिलेल्या पुरस्काराबद्दल मी सर्व सर्व अर्धापूर नगरीच्या वरती येतो त्या ठिकाणी भारत सरकारचं या ठिकाणी अभिनंदन आणि या ठिकाणी आनंद उत्सव खूप मोठ्या पद्धतीने साजरा झाला आणि प्रज्ञापोत्सव विहाराच्या या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करून पुन्हा एकदा या राज्य शासनाचे अभिनंदन करतो आणि सगळ्या जनतेंना भारतरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या मनातील जो आनंद आहे या ठिकाणी द्विगुणित झाला एवढंच या प्रसंगी सांगतो आणि काम डॉक्टर बाबासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याच्या स्थानी आज आद, आतापूर शहरामध्ये महाराष्ट्र सरकारनं जो महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा यासाठी दोन्ही सभागृहामध्ये दोन्ही सभागृहामध्ये फडणवीस सरकारनं ठराव पारित करून केंद्र सरकारला पाठवलाय की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार द्यावा यासाठी यासाठी शिफारस किंवा त्या विधानसभेमध्ये प्रस्ताव हा सुधीर मुनगंटीवार साहेब यांनी मानला होता खरं पाहिलं तर महाराष्ट्र सरकारचे दोन्ही सभागृहाचे आभार मानायला पाहिजे वेगळा लागेल ना परंतु आज भारत सरकारला महाराष्ट्र सरकारनं एक प्रकारची विनंती केली की बाबा सामाजिक समरसता विश्व बंधुत्व स्त्रियांचं शिक्षण अस्पृश्यता या काही महत्वाच्या महत्वाच्या आपल्या भारतामध्ये रूढी परंपरा होत्या त्या सर्व रूढी परंपरा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी याच्यामध्ये काळामध्ये दूर केल्या समाजाला सर्वांना एकत्रित आणण्याचं काम केलं वरणोत्तर का होईना महाराष्ट्र सरकारनं महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना भारतरत्न पुरस्कार देण्यासाठी आपल्या केंद्रीय भारत सरकार या ठिकाणी प्रज्ञा व प्रज्ञा बौद्ध विहार या ठिकाणी हा जो कार्यक्रम करण्यात आला आणि या आणि या आणि या। इथे आनंदाच्या ठिकाणी आधापूर शहरातील सगळेच माझे बांधव उपस्थित राहिले त्याबद्दल मी त्या जा, सर्वांचे जय आभार मानतो सावित्र्याही महात्मा ज्योतिरा प्रेंचा सावित्र्या